सुरुवातीलाच रोपांची कंडिशन अशी होती, त्यामुळे नाराजीच होती सुरुवातीपासून. मागडं रोप होतं.
आपण फक्त यस कल्चर उन्हाळ्यापासून, म्हणजे मार्चाची लागवड आहे आपली ही, तर आपण याला यस कल्चर आणि NPK जीवाणू फुगवण असे कल्चर दिलेले आहेत आणि एक पोटॅश, एक युरिया आणि एक 24-24-0. फक्त हे 3 बॅगा आपण ड्रिपने दिलेल्या आहेत. त्याच्यानंतर एकही दाणा रासायनिकचा कुठलाच दिलेला नाही आहे. तर केळी आज या स्टेजला आहे, पण गवत खूप झालेलं आहे. आता ह्या गवताची निंदणी करायची आहे, मग निंदणी करून आपण त्याला माती लावणार आहोत. ह्या केळीची म्हणजे सुरुवातीपासून आपण ह्या केळी बागेला नाराज होतो, कारण की ज्यावेळेस रोप आलं ना त्यावेळेस खूप दोन पानाचा आणि एक तुरा असं 3 पानाचं रोप पाठवलेलं होतं, एकदम छोटं. मार्च महिन्यामध्ये आपण ही केळी लागवड केली होती. म्हणजे माझ्या हिशोबाने सुरुवातीपासूनच प्रॉब्लेमॅटिक असं मला ह्या केळीचं जाणवत होतं की बुवा ही रोपं पण आपल्याला सुरुवातीपासून व्यवस्थित मिळाले नाही आहेत आणि हा बाग आता लावा किंवा नाही लावावा हा पण मोठा प्रश्न होता. पण आपण मोठ्या हिमतीने ह्या बागेला लावण्याची सुरुवात केली. लावल्यानंतर ह्या बागेमध्ये आपण खूप चांगलं नियोजन केलेलं होतं सुरुवातीला, पण टेम्परेचरच्या अभावे मला हा बाग याला कुठल्याच प्रकारचा आपण बेसल डोस दिला गेला नाही, कारण टेम्परेचर एवढं असल्यामुळे आपण त्या बागेमधनं तण काढू शकलो नाही. तण काढलं नाही तर मग आपण त्याला फर्टिगेशन बी करू शकलो नाही. फक्त 2-3 वेळा आपण एसकल्चर मध्ये मध्ये देत गेलो, जेणेकरून काहीतरी जे तणापासून किंवा आपण जे कुजवण्यासाठी जे मक्याचं आपण कुट्टी म्हणजे करबा अखंड रोटा मारून दाबला होता ते तरी खायला मिळेल बुवा, त्याचं तरी हे मिळेल, या हिशोबाने आपण एसकल्चर सोडत होतो.
काही दिवसांनी आपण एक निंदणी केली. निंदणी केल्यानंतर आपण परत एस कल्चरमध्ये एक वेळा खत सोडला. त्या खतामध्ये आपल्याला थोडासा रिझल्ट वाटला, पण माझ्या एवढं मन बसत नव्हतं. जाऊ द्या याला, आता याला आपण रोटाच मारून घेऊ, काय एवढं म्हणजे दुसरं पीक तरी आपल्याला येईल बुवा, मका वगैरे या हिशोबाने. मग त्या तयारीमध्ये होतो मी. एक पाऊस पडून गेला जून महिन्यामध्ये. तर मग याला आता काय करायचं झालं, पावसामध्ये आपला तर रोटा चालणार नव्हता, भरून गेला असता बुवा. तर मग जे येईल ते अशा हिशोबाने आपण राहू दिला. अशाच चर्चेतमध्ये आपण सुनील बोशी म्हणजे तसा तर कॉन्टॅक्ट आहेच आपला सुनील बोशी. चर्चा मागे सुनील बोंनी सांगितलं की आता एक नवीन कल्चर बनवलेलं आहे, ते कल्चर देऊन पहा, वाटलं तर ठीक, नाही वाटलं तर सोडून द्यायचा बाग. काय करता आता, गोष्ट तर वेगळी आहे ना, असं त्यांचं म्हणणं होतं. म्हटलं ठीक आहे, आता जे झालं ते आता आता काही इलाज नाही त्या गोष्टीला. मग आपण या बागेला त्यांच्याकडनं कल्चर घेतलं, नवीन जे आता बनवलेलं आहे ते ह्या बागेला आपण द्यायला सुरुवात केली. सुरुवात केली तर 2 वेळा दिलं गेलं ते. 2 वेळा दिल्या गेल्यानंतर थोडासा चेंजेसपणा वाटायला लागला आणि असं म्हटलं याच दृष्टिकोनाने आपल्याला अशाच खतं द्यायचे दादा, काही रिकामा उद्योग करायचा नाही बुवा. पण दुसरी समस्या माझ्या पुढे उभी राहिली. आमच्या इथं गोष्ट अशी आहे, पावसाळ्यामध्ये पूर्ण ढगूळ पाणी असतं. त्या ढगूळ पाण्याला ड्रीप चालवणं खूप जिकरीचं असतं, जेणेकरून आपण ढगूळ पाण्यामध्ये ड्रीप चालवू शकत नाही, कारण की ड्रीप चोकअप होऊ शकतात. हे सगळ्यांनाच कल्पना आहे, माझं सांगायचं काही कामच नाही. पण तरी पण लोकांचा भ्रम नको बुवा की तुम्ही ड्रीप वाटी तुम्ही देणार होते का दिले नाहीत, असं नको व्हायला पाहिजे. म्हणून आपलं तापी नदीवरती मोटर असल्यामुळे पावसाळ्यामध्ये पूर्ण डगूळ पाणी, त्याच्यामध्ये आपण खतं देऊ शकलो नाही. फक्त 1-2 वेळेस ते कल्चर सोडलं गेलं, त्याच्यानंतर स्टॉप होता आपला काम.
मग स्टॉप. परत तण इतकं भयान झालं तर दिमाग काम करत नव्हता, याचं काय करायचं बोया बागेचं. माझी ती इच्छाच मरून गेलेली होती की हा बाग आपल्या हातामध्ये येत नाही. म्हटलं ठीक आहे, काही हरकत नाही आहे, आता तर आहे त्याला बी काढता येणार नाही आणि काढायला गेलं तर काम होणार नाही, जसा येईल तसा आपण हे केला. नंतर दिवाळीच्या 10-15 दिवसा अगोदर थोडं तांबडसर पाणी नदीमध्ये दिसायला लागलं. त्यावेळेस आपण विचार केला की आता इथून आपण या बागेला काहीतरी प्रयोग करायला पाहिजे. त्या प्रयोगामध्ये आपण ते जे सुनील भाऊंनी बनवलेलं कल्चर आपल्याला पाठवलेलं होतं ते कल्चरचा आपण इथं उपयोग करू आणि त्याच हिशोबाने आपण हजार हजार लिटरचे 2 टँकमध्ये कल्चर आणि खतं टाकून बनवून ठेवली. 4-4 दिवसात 4-4 दिवसात देत गेलो. बागेमध्ये एवढा चेंजेसपणा आला तर माझं डोकं काम करत नाही होतं त्या ठिकाणी. आणि म्हणजे विशेष म्हणजे ह्या बागेला आपण एकही रासायनिक खताचा डोस म्हणजे बेसल डोस म्हणतो आपण दिलेला नाही आहे. आणि तुमच्या माहितीसह हा बुंदा पहा, हा बुंदा कमीत कमी 40-42च्या घरामध्ये आहे आणि सरासरी 30-35 बिना खताचा बुंदा असतो. पण आपल्या ठिकाणी 40, 42, 35, 32, कुठं 30, म्हणजे जागेअभावी आपला केळीच्या बुंदे आहेत. आता हा बुंदा, हा बाग पहा, परत हा पहा बुंदा. माझ्याकडे आता मेजर घ्यायला टेप नाही आहे, नाहीतर मी तुम्हाला मापून दाखवलं असतं. काही हरकत नाही आहे, आपल्याला कुठं स्पर्धा करायची नाही आहे. फक्त एकच आहे, ह्या माणसाला कोणी घडवलं सुनील पाटीलला तेच मला कळत नाही. यांच्या बुद्धीमध्ये कुठली कुठली आयडिया आहे हे मला त्यांच्या या बनवलेल्या कल्चरापासून शंका वाटते. म्हणजे हा माणूस न शिकलेला आहे ना शास्त्रज्ञ आहे आणि एवढे भारी भारी कल्चर बनवून राहिला तर दिमाग नाही काम करून राहिले. आता बघा तुम्ही कॅनोपी पण पाहून घ्या केळीची. केळीची हाईट कमीत कमी 15 फुटाच्या वरती आहे.
तुम्ही पाहू शकता, जमिनीपासून 15 फूट केळीची हाईट. आता हे कमळ बघा, हे कमळचं पाहून घ्या तुम्ही. याच्यामध्ये बी थोडं म्हणजे असं कमळ खूप ज्या ठिकाणी टेक्निकल ट्रीटमेंट असते त्या ठिकाणी असे कमळ निघतात. पण आपल्या इथं ट्रीटमेंट तर जाऊच द्या, टेक्निकल तर जाऊच द्या, जेमतेम आतापर्यंत ह्या बागेला मला सांगायला लाज वाटते, या ठिकाणी 8-10 गोणी खतं दिले गेले असतील आपले, ते पण जाळवर खत. तरी पण बाग एकदम सुपर आहे. केळीच्या बुंदा पाहून घ्या. म्हणजे मी हा बागेला सोडून देत होतो, पण समाधान एवढंच आहे की आपण हे नवीन कल्चर आणि यस कल्चरची जोड घेऊन ह्या बागेला नवीन आपल्याला उत्पन्न देऊन जाईल ह्या हिशोबाने आपण इथं काम करत आहोत. एवढं आहे, अपेक्षेपेक्षा कमी उत्पन्न येईल, पण उत्पन्न येईलच, शंका नाही आहे. भले आपल्याला जिथं 1 रुपया उत्पन्न पाहिजे होतं तिथं 60 पैसे तरी उत्पन्न आलं तर भरपूर आहे, जेणेकरून आपला खर्च काढून आपल्याला काहीतरी पदरी पैसे पडतील फक्त कल्चरावरती आणि जाळ खतावरती. असं नियोजन चालू आहे. असे फण्या मोडून घेतो आहे आपण. बघा.